नमस्कार, आज मी तुम्हाला मोड आलेल्या Mugachi Usal कशी बनवायची आहे ते बनवून दाखवणार आहे. तर पद्धत एकदम सोपी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी मूग घेतलेले आहेत. मुगाला चांगले मोड आलेले आहेत, तर आपण ते चांगले स्वच्छ धुवून आणि साफ करून घेतलेले आहेत. हे मूग खाल्लेले खूपच चांगले असतात, तर तुम्ही असंच कच्चेसुद्धा खाऊ शकता मोड आलेले धान्य. नंतर इकडे आपण त्यासाठी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. नंतर आपण एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. इथे आपण दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या सोलून त्या खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेल्या आहेत. नंतर आपण इकडे मोठ्या एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. चला तर मग फोडणीची तयारी करूयात. तर गॅसवरती सगळ्यात अगोदर आपण कढई गरम करायला ठेवली आहे. तर त्यामध्ये आता आपण तेल टाकून घेणार आहेत आणि तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आपण मोहरी टाकून घेणार आहेत. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं चांगलं फुललं की त्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकून घेणार आहेत. कढीपत्त्यामुळे मटकीला खूप छान सुगंध येतो. नंतर आपण इकडे जो लसूण कुटून ठेवला होता तो लसूण आणि त्यासोबतच एक एक कांदा टाकून घेणार आहेत. तर आपल्याला कांदा भरपूर वापरायचा आहे आणि कांदा आपल्याला अगदी गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला कच्चा ठेवायचा नाही. गॅसची फ्लेम कमी ठेवून आपल्याला कांदा अगदी दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचा आहे. तर कांदा आपला पटकन परतावा म्हणून आपण यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेणार आहेत आणि अजून एखाद दोन मिनिट आपण कांदा चांगला परतून घेणार आहेत. तर बघा इथे आपला कांदा चांगला परतून झालेला आहे. कांदा परतला की त्यामध्ये आपण एक मध्यम आकाराचा चिरलेला टोमॅटो टाकून घेणार आहेत आणि टोमॅटो टाकलं की आपल्याला परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण आपल्याला परतत असताना गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. कांदा टोमॅटो आपलं चांगलं परतून झालेलं आहे. नंतर आपण यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहेत. एक चमचा इथे धने पावडर टाकून घ्यायची आहे आणि गरम मसाला यामध्ये टाकलेला आहे. नंतर इथे आपण लाल तिखट वापरलेलं आहे. तर हे घरगुती आपलं लाल तिखट आहे. तुम्ही इथे हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता किंवा दोन्ही वापरू शकता. तर इथे मी फक्त लाल तिखट टाकलेलं आहे आणि आता हे सर्व मसाले आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत.
मसाले परतत असताना आपल्याला गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे, नाहीतर आपले मसाले करपून जातील. इथे आपले मसाले चांगले परतून झालेले आहेत. आपण जी मटकी साफ करून घेतली होती ती आता यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि वरून भरपूर सारी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहेत. सर्व जे मसाले आहेत ते आपले मटकीला चांगले मिक्स करून घेणार आहेत. तर बघा, इथे सर्व मसाले आपण मटकीला चांगले मिक्स करून घेतले आहेत. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा. तर इकडे आपली मटकी चांगली मिक्स करून झालेली आहे. तर आता आपण यावर झाकण ठेवून एक पाच मिनिट मटकी वाफवून घेणार आहेत. तर मटकीमध्ये मी पाणी न टाकता त्यावर एक झाकण ठेवलं आहे, त्यावर पाणी टाकून घेणार आहे, म्हणजे पटकन वाफ पकडते आणि वाफेवरच आपण ही मटकी शिजवून घेणार आहेत. तर बघा, पाच मिनिट झालेले आहेत, झाकण काढून घेतलं आहे. तर बघू शकता तुम्ही, आपली मटकी चांगली वाफवून तयार झालेली आहे आणि रंगसुद्धा खूपच छान आलेला आहे. तर मटकीची अजून छान चव यावी यासाठी आपण इथे शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे. तर इथे मी एक वाटी शेंगदाणे चांगले भाजून त्याचं कूट करून घेतलं होतं. तर ते कूट आता आपण या मटकीमध्ये टाकून घेणार आहेत आणि परत आपल्याला एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा परतत असताना यामध्ये आपण मीठ टाकलं होतं, म्हणून आपण नंतर मीठ टाकणार नाहीत. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ वापरू शकता. तर बघा, इथे आपली मटकी बनवून तयार आहे. तर ही मटकी तुम्ही चपातीबरोबर किंवा भाताबरोबर किंवा अशीच सुद्धा खाऊ शकता. तर रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.